कृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमिटीला सांगायचंय, अरे बाबांनो, अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट, तर वाचून घ्या. अशा प्रकारे एखाद्या गॅझेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठे आहे का? गॅझेटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही. जरांगे आणि राधाकृष्ण विखे पाटील कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे की एखाद्या गॅझेटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते? आणि गॅझेटरचा अर्थ काय? गॅझेटमध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळं लागू करण्याची तरतूद कुठे आहे? शिवेंद्र भोसलेजी, तुम्हाला मला सांगायचं आहे, अहो लागू करणारे मान्य राज्यपाल असतात आणि प्रत्येक गॅझेट आणि गॅझेटियर आहे ना भारताच्या संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ मध्ये लागूच झालेलं असतंय. ते जी काही राज्य सरकारची काय उपसमिती आहे त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आहेत. मला राधाकृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमिटीला सांगायचंय, अरे बाबांनो, अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट, तर वाचून घ्या. अशा प्रकारे एखाद्या गॅझेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठे आहे का? तो जरंग्या बोलतो, तुम्ही म्हणायला लागता हो रे हो, हो रे हो, हो रे हो. असं नाही रे बाबांनो, गॅझेटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही. मला राधाकृष्ण विखे पाटलांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे, जरंगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे. जरांगे आणि राधाकृष्ण विखे पाटील कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे की एखाद्या गॅझेटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते? आणि गॅझेटरचा अर्थ काय? गॅझेटमध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळं लागू करण्याची तरतूद कुठे आहे? तुम्हाला सांगतोय, ज्या गॅझेटरचा उल्लेख करतात त्या गॅझेटरच्या आधारे मी तुम्हाला डंके की चोट पे कायद्याचा अभ्यासक विद्यार्थी, संविधानाचा विद्यार्थी म्हणून सांगतो, त्या गॅझेटरच्या आधारे एकही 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 जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी ही कायद्यासमोर टिकणार नाही. माझे मराठा भाऊ, मेरे लगते जिगर, मेरे मराठा भाई, जिनसे मैं बहुत प्यार करता हूं, वो मराठा भाइयों के साथ जो राजनीति की जा रही है विपक्ष की तरफ से, ही चुकीची आहे आणि त्यांना भुरळ घातली चालली, चुकीच्या मार्गाने नेलं चाललंय. माझा मराठा भाऊ ओबीसी कुणबी म्हणून जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही.
परंतु शिवेंद्रराजे भोसलेंनी आता शब्द दिलाय जरांगेंना की आम्ही सातारा आणि औंध गॅजेट जी आहे ती लागू करू, पंधरा दिवसात अंमलबजावणी करू, असं शिवेंद्रराजे भोसले म्हणतात आहेत.
अहो शिवेंद्र, काय नाव आहे त्यांचं? शिवेंद्र भोसलेजी, तुम्हाला मला सांगायचं आहे, अहो, लागू करणारे माननीय राज्यपाल असतात आणि प्रत्येक गॅझेट आणि गॅझेटियर आहे ना, भारताच्या संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ मध्ये लागूच झालेलं असतंय. त्याचा अर्थ वेगळ्या डबल गॅझेटर लागू करणं हे कसं होऊ शकतंय? आणि त्या गॅझेटरच्या आधारे शिवेंद्र काय शिवेंद्र भोसले जी असतील किंवा आमच्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांनी सगळ्यांनी मला असं वाटतंय की एकदाच संविधान विषयक प्रशिक्षण एक आठ दिवसाचं पूर्ण करून घ्यावं.
ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्याच्या व्हॅलिडिटी द्यायच्या अडकलेल्या आहेत आणि त्या तात्काळ व्हॅलिडिटी द्या अशा पद्धतीची मागणी करतायत आणि विखे पाटील त्यांना समर्थन देताना पाहायला मिळतं.
अहो तुपे, तुम्हाला मी सांगतो, विखे पाटलांचं नाव घेऊन मला काहीतरी प्रश्न विचारू नका. तुम्हाला मी सांगतो, स्पष्टपणे त्या नोंदींच्या आधारे आरक्षण देता येत नाही. त्या नोंदींच्या नेव केवळ नोंदीच्या आधारे ते कोणत्याही कायदेशीर दृष्ट्या मागास ठरवता येत नाही. आणि कोणते कुणबी मागास आहेत माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? केडुले कुणबी मागास आहेत जे कोकणात, याच्यामध्ये, विदर्भामध्ये, दुसरे कोणते तिरळे कुणबी मागास आहेत ते विदर्भात आहेत. त्याचं कारण मागासले पण त्यालाच म्हणतात ज्याच्यासोबत सोशल हँडिकॅप म्हणजे सामाजिक अपंगत्व असतंय. सामाजिक अपंगत्व माझ्या मराठा भावांसोबत नाहीये, माझ्या मराठा भावांसोबत सामाजिक अपंगत्व नाहीये, माझ्या मराठा भावांसोबत सामाजिक अपंगत्व नाहीये. त्यामुळे माझ्या मराठा भावांना जबरदस्ती सामाजिक अपंग म्हणण्याच्या प्रयत्नात पडू नये, कुणी पडू नये आणि माझे मराठा भाऊ मागास ठरत नाही.
गॅजेटसाठी जर आरक्षण गॅजेट हा जर आधार नसेल तर मग त्याच्यासाठी शिंदे समिती नेमलीच कशाला? त्या अभ्यासासाठी नेमली कशाला?
हे हे- हे मागं सर ना थोडं.
मुळामध्ये मुळामध्ये माननीय निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती आहे, मला माहित नाही काय अभ्यास करतीये, परंतु मला एवढं माहित आहे की माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांना माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे ही जजमेंट माहित आहे की कोणत्याच परिस्थितीमध्ये आजोबाला प्रमाणपत्र मिळालं म्हणून नातीला मिळवू शकत नाही. प्रत्येकाला अफिनिटी आणि व्हिजिलन्स टेस्ट पूर्ण करावी लागते. त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या समितीच्या आधारे कोणत्याच प्रकारे माझे मराठा भाऊ कुणबी ठरू शकत नाहीत, कारण एकदा नाही एकदा नाही तीन वेळेस तीन वेळेस सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं मराठा आणि कुणबी वेगळे.
समिती नेमली का? मग
सर, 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 आता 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 एक सगळ्यात महत्त्वाचं.
अहो विखे पाटील, अहो ऐका ऐका ऐका, अहो नाही, मी मी ते शब्द वापरणार ते जरंगेच्या तोंडी टाका. मी अहो अहो विखे पाटील, अहो विखे पाटील, तुम्ही असं काही का चुकीचं सांगता? आम्ही विरोधक आहोत, आम्ही देता येत नाही म्हणतो, कुणबी मराठा एक नाहीत म्हणतो. गॅझेटरच्या आधारे मागास ठरवण्याची प्रक्रिया तुम्हाला करता येणार नाही. आणि विखे पाटील काय म्हणतायत ते त्यांच्या ज्ञानाचा भाग आहे.
एक महिन्यात जी आर.
एक महिन्यात जी आर काढतो,
कशाचा जी आरच्या आधारे आरक्षण?
मला दाखवते काय
राज्यपालांची सही घेतो म्हणतात गॅजेट वरती.
हे काय आहे?
मी तुम्हाला विखे पाटील काय म्हणतायत, मला त्यांच्या विचाराची क्यू येते, मला विखे पाटलांच्या बोलण्याची क्यू येते, मला विखे पाटलांच्या बोलण्याची क्यू येते.
हा विखे पाटलांचा निर्णय,
विखे पाटलांचं बोलणं, मी जी आर काढतो, जी आर असत नसतंय आरक्षण देण्यासाठी, कायदा असतंय, त्याला ऍक्ट म्हणतात. विखे पाटील, मला असं वाटतंय विखे पाटलानं, कमल किशोर कदमनं, डी वाय पाटीलनं, पतंगराव कदमनं यांनी माझ्या मराठा भावांना त्यांच्या जवळ असलेल्या मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये आधी शिकायची मुभा आणि नोकऱ्यांची संधी द्यावी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी पुढे यावं, हे विखे पाटलांसाठी.
विखे पाटलांचा निर्णय हा मुख्यमंत्र्यांचा निर्णय असं वाटत नाही का? ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांसोबत विखे पाटलांची चर्चा झाली आणि त्यानंतर हा सगळा गॅजेट अंमलबजावणीचा निर्णय येतोय.
गॅजेट ही अंमलबजावणी असती पत्रकार साहेब, गॅजेट ज्या दिवशी पब्लिश होते त्या दिवशीच ते अंमलबजावणीत येते भारतीय संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ नुसार. आणि राहिला प्रश्न पाहिलं राहिला प्रश्न जे आहे मागासलेपणाचा आणि सर्टिफिकेट देण्याचा, दोन्ही गोष्टी विखे पाटलाच्या म्हणण्यानुसार होऊ शकत नाहीत. कारण लक्षात ठेवा, सामाजिक मागासलेपण जे असतंय ते माझ्या लोहार भावांसोबत आहे, सुतार भावांसोबत आहे, वंजारी भावांसोबत आहे, बंजारा भावांसोबत आहे. माझ्या जे जे कोणी कष्टाळू, जे जे कोणी सामाजिक अपंगत्वासोबत कष्ट करतात, ज्यांचे घाम गळते त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे विखे पाटलाच्या म्हणण्यानुसार काही होऊ शकत नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.